आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
लघवी पाजतो, नाकाला बूट लावतो, मानेवर पाय ठेवतो, छातीवर उभा राहतो आणि अलख निरंजन अलख निरंजनचा आरडाओरडा करतो. अंधश्रद्धेच्या नावाखाली अमानुष कृत्य करणारा हा bhondu baba अघोरी उपचाराच्या नावाखाली ग्रामस्थांवर अमानवीय कृत्य करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा सर्व संतापजनक प्रकार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या वैजापूर तालुक्यातल्या शिऊरमध्ये घडलाय. भोंदू बाबावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी कारवाई केली आहे आणि पोलिसांनी सुद्धा त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवलाय. संजय रंगनाथ पगार असं या भोंदू बाबाचं नाव आहे. शिऊर इथल्या बिरोबा मंदिर परिसरात मागील काही महिन्यांपासून तो या अघोरी प्रॅक्टिस करतोय. ज्यांना मूल होत नाही, लग्न जमत नाही, कामं बिघडत होती किंवा जे भूतबाधेने त्रस्त आहेत अशा लोकांना तो टार्गेट करत होता. लोकांच्या समस्यांचा फायदा घेत हा लोकांना आपल्या जाळ्यात ओढायचा आणि उपचार म्हणून लोकांना लघवी पाजायचा, नाकाला बूट लावत मानेवर पाय ठेवायचा, कधी छातीवर उभं राहायचा तर कधी पोटावर काठी ठेवून आरडाओरडा करायचा आणि ग्रामस्थ हे निमूटपणे सहन करायचे. 17 जुलैला असंच झालं. दुपारी 1 वाजेच्या सुमारास याच संजय पगारनं एका व्यक्तीला बिरोबा मंदिरात बोलावलं. त्याच्यावर भंडारा टाकून मंत्रजप केला. ढोलकी वाजवत अलख निरंजन ओरडत त्या व्यक्तीला समोर उभं करून आधी त्याच्या नाकाला बूट लावले. त्याचे व्हिडिओ सुद्धा समोर आलेत. एका व्हिडिओत तर त्यानं त्या व्यक्तीच्या मानेवर पाय ठेवलेत आणि पोटावर काठी ठेवत धमकी देताना दिसतोय, सोड त्याला नाहीतर धोपटी घालीन. हा संपूर्ण प्रकार व्हिडिओद्वारे उघड झाल्यानंतर किशोर शांताराम आगाडे, जे पोलीस दलात कार्यरत आहेत, त्यांनीच सरकारतर्फे याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. त्यानंतर वैजापूर पोलिसांनी या आरोपी संजय पगार विरुद्ध अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आणि भारतीय दंडसंहितेच्या अन्य कलमांनुसार गुन्हा नोंदवला आहे. आता पोलीस याचा अधिक तपास करतायत. तरी पुरोगामी महाराष्ट्रात अजूनही अंधश्रद्धेला खतपाणी घालणारी ही कृत्य जर घडत असतील तर याबद्दल कायच बोलावं. आपली याविषयीची मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.